जय हिंद मित्रांनो आज परत आलो आहे मी विषय घेऊन राज्य उत्पादन शुल्क याच्या आपण पाहू शकता विधानभवन या ठिकाणी सदर हे व्हिडिओच्या पार्ट टू आहे आणि विषय मित्रांनो आपला तेज आहे की शासनाच्या मोठ्या प्रमाणे राज्य उत्पादन शुल्क याचा महसूल बुडवण्याचा प्रयत्न सदर या मोठ्या स्केममध्ये करण्यात येत आहे आणि सदर ते सुरू पण आहे ज्याप्रमाणे कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिल्या बघितलं होतं आणि ऐकलं पण होता की काय काय तोटा यासाठी राज्य उत्पादन शुल्क या मोठ्या स्केममुळे होत आहे तर आज यासाठी विधानभवन या ठिकाणी संबंधित आमदारांना विरोधी पक्ष नेत्यांना सरळ या विषयाची बाब निर्देशन आणून दिली आणि आज अनेक आमदार यांची माझी दखल घेतली आहे आणि या विषयाला गांभीर्यताने घ्यायच्या त्यांनी हमी दिलेली आहे मित्र मित्रो विषय असा आहे की यामध्ये आय आयकर विभाग आपला आयकर विभागाला पण मोठा टोटा आहे कारण हे जे व्यवहार होत आहे ते डायरेक्ट कॅशमध्ये होत आहे जे हे स्केम चालू केलं आहे प्रदीप विसुमल क्रिष्णानी हे स्केम चालू करणार आहे यांना आणि यांना अभयदेन अभयदान देणार आहे आपले मंत्री आणि संबंधित राज्य उत्पादन सुरुचे आयुक्त अधीक्षक आणि निरीक्षक जर यांना आपण आत्ताच आपण यांना आपले प्रशासननी आत्ताच थांबवलं नाही तर पुढे जाऊन याच्यामुळे याच्यामुळे आपल्या देशाचे मो महसू लला, मोठा तोटा निर्माण होणार हे मी सर्वांच्या निदर्सन निर्देशनात आत्तापासून आणून देत आहे आज लिकरमुळे आपला देशाला मोठा एक महसूल भेटत असतो आणि त्याच्यामुळे बाकीचे सुखसुविधा जनतेची होत असतात आणि शासनाचे पण सर्व मध्ये सहकार्य होत असतो आज या स्कॅमला जे प्रदूप विशु, प्रदीप विसुमल किस्तानी आहे या स्कॅमला जर आता आपण याला आटोप यात घे घेण्यात आला नाही तर यासाला यामुळे आपल्या देशाला मोठा तोटा निर्माण होणार आणि आपला देश एक सर पाठी सरणार तर माझ्या मत अनुसार प्रशासनाला आता जाग जाग आली पाहिजे आपले जे मुख्यमंत्री आहे त्यांनी पण या विषयाला विषय उपमुख्यमंत्री आहे त्यांनी या विषयाला गांभीर्याने घेतला पाहिजे आणि जे संबंधित विभाग राज्य उत्पादन मंत्री शंभूराज देसाई साहेब आयुक्त विजय सूर्यवंशी साहेब अधीक्षक निलेश चांगळे साहेब आणि निरीक्षक संजय भोसले साहेब जे, साहे, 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 जे आज दोन महिन्यापासून यांना निर्देशनात आणून दिल्यासुद्धा सदर या बारच्या परवाना कायमस्वरूपी रद्द करत नाही सदर हे रेस्टॉरंट अँड बारला वाईन स्वरूप बनवलेलं जे दुकान आहे यांना निर्देशन आणून दिल्यासुद्धा हे वस्तूला याचा परवाना रद्द करत नाही तर यांच्यावरती पण आपले मुख्यमंत्री साहेबांनी कारवाई केली पाहिजे असं मा माझ्या मत आहे भेटलेल्या माहितीनुसार अंदाजे अजून आठ ते दहा दुकानं याचे काल माझे कार्यकर्ते आहे जे त्यांनी मला सांगण्यात आले आहे त्याची पण तक्रार लवकरात लवकर संबंधित विभाग संबंधित मंत्री यांना पुरवण्यात येणार मी माझे कार्य चालू ठेवणार मी पण एक देशाच्या नागरिक आहे ही माझी एक जबाबदारी आहे त्या अनुषंगाने वरिष्ठ मंत्री साहेब या विषयामध्ये दखल घ्यावी जय हिंद